प्लास्टिक पासून साखर बनवण्याचा पराक्रम महाराष्ट्रामध्ये घडला आणि याच कारखान्यावरती मनसेनं धाड टाकली आणि प्लास्टिक पासून बनणारी साखर ही जनतेसमोर आणली. पहा काय झाला प्रकार, काय आहे तो व्हिडिओ, संपूर्ण व्हिडिओ पहा.
हे बघा, काय मग हे बघा, माझं नाव संदेश पाटील, माथाडी कामगार सेना. आणि या कंपनीत या गावातले काही लोकांनी रहिवासी माझ्या कंप्लीट आलेले आहे. या बाजूला, या बाजूला. बास आ रहा है आपको? आ रहा है, बास आ रहा है बोल रहा है. सोचो, आप बास आ रहा है, आप काम करो या बास आ रहा है. यहाँ पे गांव है, गांव में छोटे छोटे बच्चे हैं जिन्होंने अभी जन्म लिया है. सुनो सुनो, मेरे बात सुनो. जिन्होंने अभी जन्म लिया है, छोटे छोटे बच्चे यहाँ पे गांव में है, सब जाके गांव में देखो कितने लोग खांस रहे हैं. ये केमिकल की वजह क्या है? अगर ये केमिकल की वजह से अगर कोई मर गया तो उसकी जिम्मेदार कौन हो? आप हो सकते हो क्या? हे जवळ नको जाऊ. जास्त जवळ जाऊ नको. हे बघा, या प्लास्टिक पासून हे बघा काय बनले बघा, साखर. आणि याचा दोन तीन दिवस दिवस झाले, मला इथले गाववाले रहिवासी मला येऊन सांगायला लागले तर दादा, इथे केमिकल कंपनी समोरच आहे, कोण लक्ष लावत नाहीये. तर मी आज आ- रात्री इथे आलो. आता वाजले किती? पावणे अकरा वाजले रात्रीचे. तारीख का आजची? आठ आठ तारीख आहे, पावणे अकरा वाजलेले आहेत. तर आम्ही या गोडाऊनला मी आलेलो आहोत. तर सगळ्यांनी वगैरे ते मास्क लावले होते. त्यांना मी विचारला का मास्क लावलाय, तो बास आ आहे. याचा अर्थ असा होतो की ही कंपनी केमिकलची आहे आणि येणाऱ्या भविष्यामध्ये ज्या आपण साखर वगैरे यूज करतो, ज्या आपण साखर ज्या ज्याचा आपण चहा वगैरे पितो, त्या प्लास्टिक पासून ही साखर तयार झाली आहे. बघा, दिसतो. तर ही केमिकल कंपनी आम्ही बंद करण्याचा प्रयत्न करतो. तर अं, माझी अं, पोलिसांना वगैरे विनंती आहे तर तुम्ही पण आम्हाला हातबोट लावून आम्हाला सहकार्य करा.